नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा सिक्खापदं समाधियामि। मूसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सुरामेरयमज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्तपर्योदपणं एतं बुद्धान शासनं। साधु साधु साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो।
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने राबवण्यात येणारी धम्मप्रवचन मालिका आमच्या चॅनलवर दाखवण्यात येत आहे, तरी सर्वांनी बघावी. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आमची प्रवचन मालिका आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
खालून खालून.
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा त्रिवार पंचाप्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात आलेली ही वंदना आहे. ही वंदना आज चांसुरा येथील महाबोधी बुद्धविहारामध्ये संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व अमरावती जिल्ह्याचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे बडनेरा शाखेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे चांसुरा येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक पुन्हा एकदा जय भीम. आजचा जो विषय आहे मोठा गंभीर विषय आहे, दुःख, अनत्त आणि आत्मा.
अनित्य
हे तीनही विषय असे आहेत की जे आपण नुसते त्यांचा अनुभव घेऊ शकतो, त्यांना पाहता येत नाही. आत्मा कोणी पाहिला नाही, अनित्य काय हे कोणाला आपण जाणून घेऊ तेव्हा ते जाणले जाईल. आणि दुःख हे तीनही विषय असे आहेत की ते जाणले जाऊ शकतात, अनुभव घेतल्याने ते जाणले जाते.
खोटं दिसत.
तर यामध्ये भगवान बुद्धांनी आता पहिल्या सुरुवातीला एक दुःख दुःखाचा विषय जर घेतला तर भगवान बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितलेले आहे. चार आर्य सत्यामध्ये दुःख आर्य सत्य, दुःख समुदाय, दुःख निरोध आणि दुःख निरोधगामिनी मार्ग प्रतिपदा. आणि त्यामधला पहिला आर्य सत्य भगवंतांनी सांगितलेला आहे दुःख. भगवान बुद्धांनी सांगितलं की जीवन जगत असताना मनुष्याच्या खूप इच्छा आकांक्षा असतात आणि ते पूर्ण करण्यासाठी मनुष्य हा सारखा धडपडत असतो. माणसाची इच्छा पण इतक्या असतात की एक इच्छा संपली की लगेच दुसरी तयार होते, दुसरी संपली की तिसरी तयार होते. अशाप्रमाणे मनुष्याची इच्छा कितीही आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तरी पण मात्र त्या पूर्ण होत नाही. आणि माणसाची इच्छा पूर्ण झाल्या नाही की मनुष्य दुःखी झाला. बारा प्रकारचे दुःख भगवंतांनी सांगितलेले आहे. पहा, बारा प्रकारचे दुःख आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अनुभवत असतो, परंतु ते आपल्या लक्षात येत नाही. जाती बी दुःखा, जरा बी दुःखा, व्याधी बी दुःखा, मरण बी दुःखा. जाती म्हणजे जन्म दुःखद आहे, जरा म्हणजे म्हातारपण सुद्धा दुःखद आहे, व्याधी म्हणजे आजारपण सुद्धा दुःखद आहे आणि मरण सुद्धा दुःखद आहे. अशा प्रकारे हे चार दुःख आता भगवंतांनी सांगितले. आता त्याच्याही नंतर त्याच्यासमोर जाऊन भगवान बुद्ध म्हणतात की अप्रियाचा सं संयोग होणं म्हणजे जे वस्तू आपल्याला नको आहे त्या वस्तूचा जर आपल्याला संयोग झाला तरी आपल्याला त्याचं दुःख होते. आपण कधी म्हणतो त्या माणसाचं मला तोंड पाहायचं नाही, त्या माणसाचं तोंड दिसलं की आपण दुःखी होतो, अरे दिसलंच म्हणते त्याचं तोंड. एखादं मांजर कधी आडवी गेली तर आपण काही लोक समजतात अरे गेलीच म्हणते आडवी. म्हणजे अशा प्रकारे मनुष्य दुःखी होतो. अप्रियाचा संयोग होणं आणि प्रियाचा वियोग होणं. प्रियाचा वियोग होणं म्हणजे काय? आपल्या परिवारामध्ये जर एखादा प्रिय व्यक्ती जर आपला निघून गेला त्याचंसुद्धा आपल्याला दुःख होते. एखादी प्रिय वस्तू जर आपली हरवली तरी त्याचंही दुःख होते. म्हणजे अशा प्रकारे प्रियाचा वियोग होणं हे सुद्धा दुःख आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतात, खूप आपण सोचून ठेवतो, हे करू ते करू असं करू तसं करू, परंतु मनासारखं नाही झालं की मनुष्य दुःखी झाला. अशा प्रकारे चार सात प्रकारचे दुःख झाले. आणि त्यानंतर पाच दुःख भगवंतांनी सांगितले, ते म्हणजे रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. हे पाचही हे जे विषय हा ज्याला स्कंद म्हटले जाते ते हे सुद्धा अनित्य म्हणजे खतम होणारे आहे, नाहीसे होणारे आहे. म्हणून
तिकडे लेडीजच्या इकडे जाऊन.
ते नाहीसे झाले की पुन्हा आपण दुःखी होतो. म्हणजे अशा प्रकारे बारा प्रकारचे दुःख भगवान बुद्धांनी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे हे भगवान बुद्धाचं दुःख आर्य सत्य आहे. विश्लेषण त्याचं खूप मोठं होईल, परंतु विषय तीन आहे, त्यामध्ये एकाचमध्ये एकाच विषयामध्ये तीन विषय त्यामध्ये आहे. आणि त्यामध्ये दुःख आता दुसरा जर बघितलं आपण अनत्त. अनत्त म्हणजे काय? अनित्य भाव. या सृष्टीवरती जे काही वस्तू आपण पाहतो, जे काही आपल्याला दिसते ते अनित्य आहे, नाशवान आहे, हे नष्ट होणारे आहे. तर अशा प्रकारे अनित्याचा बोध. जसं आता हे फूल पहिले कळी आहे, त्यानंतर ते टवटवीत झालं, उमललं पूर्ण कळी, त्यानंतर एक दिवस त्याच्यात गेला की ते आपोआपच ते मुरझावून जाते आणि त्याच्यानंतर एखादा दिवस गेला की ते पूर्ण गळून पडते. अशा प्रकारे हा अनित्याचा बोध ज्याप्रमाणे या फुलामध्ये आहे त्याचप्रमाणे मनुष्याचं जे जीवन आहे हे सुद्धा अनित्य आहे. जसं एखादा भिक्षू आहे, भिक्षुणी आहे, साधक आहे, साधिका आहे, हे जसं एखाद्या ठिकाणी जाऊन जसं साधना करतात आणि त्या साधनेमध्ये जर समजून घेतात, अरे रूप अनित्य आहे, हे रूप माणसाचं आहे की नाही अनित्य? नित्य आहे का कोणाचं रूप? नाही. हे सगळं मरणधर्मी आहे, मरणार आहे की नाही, हे जाणार आहे. यामध्ये जे काही शरीर धर्म आहे सगळे नष्ट होणार आहे, खतम होणारे आहे. कारण आपण पहिलेच अनेक घटकांनी मिळून आपण बनलेले आहोत, आहोत की नाही? आपण अनेक घटकांनी मिळून बनलेले आहोत की नाही? आपल्यामध्ये चार घटक आहेत, पृथ्वी, आग, तेज आणि या चार घटकांनी बनलेले आपण लोक आहोत.
आणि हे चारही घटक जेव्हा मनुष्य मरतो तेव्हा मनुष्याचे हे चारही घटक या वातावरणातील घटकांना हे मिळून जातात, विलीन होतात. म्हणजे हे सुद्धा अनित्य आहे. म्हणजे अशा प्रकारे त्यांना ते जाण होते की रूप अनित्य आहे, वेदना अनित्य आहे. आता वेदना, वेदनेचा मोठा विषय गंभीर आहे. आता तुम्ही म्हणत असाल आपल्याला कोणत्या वेदना होतात, हे वेदना तर मी तर म्हणतो फक्त ज्यानं कदाचित साधना केली असेल, दहा दिवसाचं शिबिर केलं असेल कदाचित, त्यांच्या लक्षात येऊ शकते की वेदना कोणती आहे. वेदना म्हणजे पहा, थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण सांगतो. हे चक्षु आहे, चक्षु म्हणजे डोळे, हे डोळे आणि ही वस्तू आहे, ही वस्तू आहे. चक्षु आणि डोळे. आता इथे हे या दोघांमध्ये इथे मधात काय तयार झालं, इथे विज्ञान तयार झालं. इथे विज्ञान आहे, इथे चक्षु विज्ञान तयार झालं. चक्षु आणि डोळ्यामध्ये कोणतं तयार झालं विज्ञान? हे चक्षु विज्ञान तयार झालं. आता हे चक्षु विज्ञान चांगलं बघा,
चिकटपणा आहे.
आपल्याला त्याच्यामधून आता हे डोळे आणि रूप, चक्षु विज्ञान तयार झालं. विज्ञान झाल्यामुळे आपल्याला जर ही वस्तू जर आपल्याला चांगली वाटत असेल तर आपण काय म्हणू, अरे नाही मला पाहिजे होती, नाही ही खूप चांगली आहे. आणि हीच वस्तू जर खराब असेल तर खराब असेल तर आपण म्हणू नाही हे नको आहे. म्हणजे पाहिजेचा भाव जर आपल्यामध्ये आला असेल तर ती कोणती वेदना झाली? ती सुखद वेदना झाली. ती कोणती वेदना झाली? सुखद वेदना. नाही पाहिजेचा भाव जर तुमच्या मनामध्ये आला असेल तर ती कोणती वेदना होईल? ती वेदना दुःखद वेदना होईल. आणि काही वेदना अशा आहेत आपल्या डोळ्यामध्ये, रूपामध्ये, की त्याचा आपल्याला काही फरक पडत नाही. म्हणजे मनुष्यामध्ये तीन प्रकारच्या वेदना आहेत, सुखावेदना, दुःखावेदना आणि अदुःखा असुखावेदना. आता हे नुसतं डोळ्याविषयी सांगितलं. आणि जर समजा आता नाकाविषयी जर आपण विषय घेतला तर ही नाक आणि एखादी सुगंध समजा, नाक आणि जर एखादा सुगंध आहे, या नाकावर जर एखादा सुगंध आढळला तर एखादा चांगला जर सुगंध आला तर आपण काय म्हणू, नाही हा गुलाब आहे, हे मोगरा आहे, हा अत्तराचा वास आहे, हा सडलेला वास आहे, हा असा वास आहे, हा तसा वास आहे. म्हणजे अशाप्रमाणे ही अनुभूती आपण जेव्हा आपल्या हे विज्ञान, आता इथे घ्राण विज्ञान तयार होते. कोणते विज्ञान तयार होते? एक सुगंध, आपला सुगंध आणि हे नाक. इथे कोणतं विज्ञान तयार झालं? इथे घ्राण विज्ञान तयार झालं. जेव्हा तो सुगंध आपल्या नाकावर येतो आणि हे नाक, या दोघांच्या मधात हे घ्राण विज्ञान तयार होईल.
हे श्रोतविज्ञान होईल. एखादा शब्द आपल्या कानात आदळ आदळला, मग तो एखादा शब्द कर्कश असू शकेल. तर कर्कश असेल तर आपण काय म्हणू, नाही नाही मला ते नको आहे, तर एकदा आपण कानं झाकून घेणार आहोत. जर एखादा चांगला आवाज आला तर काय म्हणू आपण, वा वा किती मस्त आवाज आहे, ऐकू ऐकूशा वाटून राहिला, किती मस्त संगीत आहे. म्हणजे अशा प्रकारे हे विज्ञान, ह्या वेदना, त्यानंतर पुन्हा आणखी डोळे, कान, नाक, आता जिव्हा. जिव्हा कशी आहे? जिभेवर जर समजा एखादा चांगला पदार्थ येऊ द्या तुमच्या, तर जीभ काय म्हणते तुमची, येऊ द्या, येऊ द्या म्हणते त्या वस्तू खायसाठी. म्हणजे आसक्ती माणसाच्या मनामध्ये ज्या निर्माण करतात त्या आहे सुखावेदना. आणि अनासक्ती जेव्हा आपल्या मनामध्ये निर्माण होते की नाही मला तो वास नको आहे, मला तो आवाज नको आहे, मला ते खायला नको आहे, म्हणजे कडू किटूकला आपल्याला चालते का, आपल्याला चांगलं गोड पदार्थ, पंचपक्वान्नाचे पदार्थ आपल्याला खायला पाहिजे म्हणजे जिभेला. त्याचप्रमाणे शरीराला सुद्धा चांगल्या प्रकारचा जर आपल्याला जर स्पर्श झाला तर तो सुद्धा आपल्याला हवा आहे. म्हणजे अशा प्रकारे ह्या वेदना या ठिकाणी सांगितलेल्या आहे. म्हणजे रूप वेदना संज्ञा संस्कार आणि विज्ञान, ज्याप्रमाणे रूप नाहीच होणार आहे, अनित्य आहे, वेदना अनित्य आहे, रूप वेदना संज्ञा. संज्ञा म्हणजे काय, जसं आपल्या नाकावर एखादा वास आला की आपल्या नाक पटकन ओळखून घेते, अरे कुठेतरी मटण शिजत आहे म्हणते, ओळखतो की नाही आपण? म्हणजे इथे काय तयार झालं, हे हे विज्ञान तयार झालं. कोणतं विज्ञान तयार झालं? इथे घ्राण विज्ञान तयार झालं. त्या विज्ञानाच्या जोरावर आपण समजून घेतो. परंतु या ठिकाणी एका ठिकाणी मिलिंद राजा सुद्धा नागसेन भंतेला विचारतो की म्हणजे हे जे पंचेंद्रिय आहे या पंचेंद्रियावर कोणी हक्क गाजवणार असं कोणी आपल्यामध्ये आत्मा आहे का? आपल्यामध्ये कोणता असा आत्मा आहे का? तर हे आत्मा आहे का असं म्हटल्याबरोबर नागसेन भंते त्याला या पद्धतीने समजून सांगते. म्हणजे हा जो विज्ञानवादी दृष्टिकोन जो आहे, हा विज्ञानवादी दृष्टिकोन
अरे बोलू नका, बाजूला राहा. बाहेर जायचं आहे का कोणाला?
हा विज्ञानवादी दृष्टिकोन हा सगळ्याच्या सगळ्या नागसेन भंते मिलिंद राजाला समजावून सांगतो की वेदना कोणत्या आहे, वेदना कशा आहेत, त्या कशा जाणवल्या जातात. नुसतं तेवढंच नाही तर त्या कशा प्रकारे जाणवल्या जातात, पुन्हा सांगतो एकदा पहा. तर त्या रूप चक्षु म्हणजे रूप आणि चक्षु झाला चक्षु विज्ञान, चक्षु विज्ञान झालं की ते स्पर्श झाला, स्पर्श झाला की वेदना आली. इथे हे स्पर्श झाला, स्पर्श झाला की वेदना आली. वेदना म्हणजे कोणत्या? सुखा दुःखा अदुखा असुखा. त्यानंतर तृष्णा आली, तृष्णा म्हणजे पाहिजेचा भाव, आसक्तीचा भाव. त्यानंतर उपादान आलं, मला भरपूर पाहिजे, एकच नाही पाहिजे, भरपूर पाहिजे, म्हणजे पाहिजे पाहिजे हा भाव निर्माण होते. त्यानंतर अशा प्रकारे ही जी तृष्णा माणसाला, तृष्णा जेव्हा माणसामध्ये निर्माण होते त्यावेळी उपादान निर्माण होते आणि उपादान निर्माण झाले की भव निर्माण होते. भव निर्माण झालं त्या भवापासून माणसाचा जन्म आहे. भगवान बुद्ध म्हणतात की मनुष्य हा मुक्त झाल्याशिवाय माणसाचं काही खरं नाही. जोपर्यंत मनुष्य निब्बाणाला पोहोचणे किंवा मुक्त होणे किंवा अरहतपदाला पोहोचणे तोपर्यंत मनुष्य मुक्त होत नाही. आणि मुक्त म्हणजे होणं म्हणे म्हणजे माणसाचं सगळं काही आहे. अशा प्रकारे भगवंत यामध्ये सांगतात. आता जिथे भव आहे तिथे भवामुळे आपण नेहमी जन्म घेतो, मरतो, जन्म घेतो, मरतो, परंतु हे आपल्या लक्षात येत नाही. मनुष्य तसा अनित्याचा जो भाव आहे, मनुष्य हा सुद्धा अनित्य आहे, कारण अनेक घटकांनी मिळाली मिळून बनलेली जी प्रत्येक वस्तू आहे ही अनित्य आहे. अशा प्रकारे हा अनित्याचा भाव आहे. आणि त्यानंतर सांगितलेला आहे आत्मा. आत्मा नावाची अशी कोणतीच वस्तू या जगामध्ये अस्तित्वात नाही. कारण नागसेन भंतेनं पहिलेच सांगितले नाग मिलिंद राजाला की अशी आत्मा नावाची कोणती वस्तू अशी अस्तित्वात नाही. हा आत्म्यावर आधारलेला जो धर्म आहे हा धर्म कसा आहे? नुसता कल्पना मिश्रित धर्म आहे, कल्पनाश्रित धर्म आहे. कारण आत्म्याला कोणी पाहिलं नाही, आत्म्यासोबत कोणी बोललं नाही, आत्म्याचा काही कोणी वास घेतला नाही. पाहिला का कोणी आत्मा? नाही. आत्म्याला कोणीच पाहिलेलं नाही किंवा तो दिसतही नाही. आणि वास्तवमध्ये आपण जे म्हणतो आपल्यामध्ये आत्मा आहे, आत्मा आहे, असं जर कोणी समजत असेल तर ते आपल्यामध्ये आत्मा नसून काय आहे? ते मन आहे. आपल्यामध्ये काय आहे? मन आहे. आपल्यामध्ये आत्मा नाही. आणि जेव्हा या लोकांचा हा म्हणजे मनुष्य जेव्हा मरतो तेव्हा हा आत्मा याच्यामधून निघतो आणि दुसऱ्या शरीरामध्ये ज्या ठिकाणी दुसरा जीव जन्माला येतो त्या ठिकाणी हा पुन्हा जातो, प्रवेश करतो. आणि अशा प्रकारे आत्मा मरत नाही. परंतु भगवान बुद्धांनी या सिद्धांताचं पूर्णपणे खंडन केलेलं आहे. म्हणून भगवान बुद्धांनी तो आत्मवाद त्यांचा खतम करून टाकला आणि भगवान बुद्धांनी काय ठेवला त्यांचा वाद, त्यांचा ठेवलेला अनात्मवाद त्यांनी ठेवलेला आहे. अशा प्रकारे आता माणसाच्या शरीरामध्ये जे विज्ञान आहे, आता हे विज्ञान कशाच्या जोरावर आहे? पृथ्वी, आप, तेज, वायू चार घटक तर आहेतच आहेत, त्याच्या उपरही काही मानसस्कंद आहे शरीरामध्ये जे आपल्याला दिसत नाही. हे सुद्धा आपण आता जे पठण केलं हे सुद्धा आपल्याला म्हणजे ऐकलं ते सुद्धा आपल्याला दिसत नाही. दिसणाऱ्या वस्तू आहेत का ह्या? ह्या अनुभवानं आपल्याला जाणून घ्यायला लागेल. विज्ञान कोणी पाहिलं का? पाहिलं नाही, पाहिलं नाही. जसं आता कसं म्हणता येईल, आता हे इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिकमध्ये करंट आहे, आहे की नाही करंट? म्हणजे जसं जसं मनुष्याची काया जिथे जिथे असते तिथे तिथे माणसाचं विज्ञान आहे. ज्याप्रमाणे जिथे जिथे इलेक्ट्रिक आहे तिथे तिथे त्याच्यासोबत काय असतो? करंट असतो की नाही? करंट असतो, पण तो करंट दिसतोय कोणाला? करंट कोणाला दिसत नाही, पण करंट मात्र आहे. आपण हात लावल्याबरोबर आपण खाली पडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे अशा प्रकारे ज्याप्रमाणे माणसाच्या शरीरामध्ये पृथ्वी, आप, तेज हे चार घटक आणि काही मानसस्कंद या मिळून मनुष्याच्या शरीरामध्ये या घटकांमुळे काय होते? विज्ञान तयार होते. म्हणजे आपल्या शरीराचा जो प्रपंच आहे कशात चालतो? हा विज्ञानाच्या जोरावर चालतो आहे. कशाच्या जोरावर आहे? विज्ञानाच्या जोरावर आहे. एका ठिकाणी तर मिलिंद राजानं नागसेन भंतेला हे विचारलं की असं आपल्यामध्ये कोणी आहे का, तर नागसेन भंतेला मिलिंद आपल्या नागसेन भंतेने बरोबर सांगितलं की म्हणजे नाही, म्हणजे महाराज पहा, आपण जर समजा आता हे डोळे आहे, जर समजा म्हणजे हे डोळे जर आपण काढून ठेवून दिले, असे काढून ते जमिनीवर ठेवून दिले, ते या खोकातून आपल्याला चांगलं दिसेल का? दिसेल म्हणजे काय दिसणारच नाही. दिसेल काय? दिसणारच नाही. ज्याप्रमाणे आपण आता हे नाक, हे नाक मोठं, आता हे लहान लहान छिद्र आहे, कदाचित कापलं तर मोठे मोठे होतील, कानातून एखादी गरम सडाक जर टाकली ते कानाचे छिद्र मोठे होतील. तर अशानं आपल्या कानानं ऐकू येणार नाही. उलट हा जो प्रपंच आहे, उलट आपण काय होणार आहोत? बहिरे होणार आहोत. डोळे जर काढून ठेवले तर भोकणे होणार आहोत आपण. आपले नाक जर आपण काढून टाकलं तर आपण नक्की होणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे ह्या घटना आहेत. अशा प्रकारे हा विषय खूप मोठा विषय आहे, परंतु मी तुम्हाला खूप शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आणि आपण सर्वांनी खूप शांतचित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. साधू साधू साधुकार द्या मना, साधू साधू. मी भाषण नाही केलं तुमच्यासमोर, मी धम्म सांगितलं भाषण.
तथागत भगवान गौतम बुद्ध की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.